बसते का नाही खाली?
गुरुदेव दत्त. तुमच्या घरातल्या सगळ्या देवांना नमस्कार करून तुमच्याकडे जो आज योग आलेला आहे तो योग असा आला की तुम्ही लंडनमध्ये गेल्यानंतर आमच्या पुढे ही बातमी वाऱ्यासारखी आली आणि एकमेकाला आम्ही शेअर करून ती आपल्या सगळ्या सभासदांच्या कडे पोचून टाकली. आता राहिला मुद्दा असा की तुम्ही जे काही सन्मान घ्यायला लंडनमध्ये गेला आणि आम्ही जे काही तो तुम्ही सन्मान घेऊन आल्यानंतर आम्ही जे काही हे निवडक मंडळी इथं आलेलो आहोत संघाच्या कमिटीतले, इथं 1500 लोक आलेले आहेत, फक्त 10 लोक नाही आलेले, 1500 लोक तुमच्याकडे आलेले आहेत आणि तुमचा सन्मान करतात. एक लक्षात घ्या, जे आपल्यातले गैरहजर आहेत त्यांची यायची इच्छा असून सुद्धा कुणाची पित्र, कुणाचं काय, कुणाचं काय अशा भानगडींमुळं बाकीचे आले नाही. पण 1500च्या 1500 लोकांच्या वतीनं हा तुमचा आज आम्ही सन्मान केला आहे. आता राहिला मुद्दा असा की जे काही सांगितलं की हेच थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया परपंचाची. तुम्ही जे काही म्हणले ना आता की आपण जरा वेगळं होऊन काम करतोय हे आणि आपलं जीवन जगतोय, तर ते वेगळं होणं सोपं नाहीये. तुकाराम महाराजांनी सुद्धा प्रपंचामध्ये वेगळं होऊन जे काही आपल्याला अध्यात्म सांप्रदायिक जोपासला, देवाची सेवा केली, ते सोपं नाहीये. पण तुम्ही तुमच्या पत्नीला बरोबर घेताय. मला एक चुटकुला आठवला की प्रत्येक पुरुषाच्या मागं यश यश जे मिळतं त्याच्यामध्ये महिलेचा हात असतो. मग तो आईचा असन, मुलीचा असन, बायकोचा असन, आजीचा असन, कुणाची असू द्या, पण महिलेचा हात त्याच्या पाठीमागं यशामध्ये असतो. आता मला एक गोष्ट याच्यातून सांगायची आहे, आपले सगळे तज्ज्ञ लोक आहेत आणि 1500 लोक आहेत इथं, हा फक्त 10 नाही 1500 लोक. तुम्हाला सांगतो की पुरुषांनी जे काही चांगलं काम केलंय, आता तुमचे हे पती हे जे काही चांगलं काम करतात, आध्यात्मिक करतात, ज्येष्ठ नागरिक संघात येतात, रोटरी क्लबच्या माध्यमातून काम करतात, ह्याचा अर्धा वाटा तुमचा या अर्धा वाटा गुरुजी, अर्धा वाटा त्यांचा आहे.
हो, आहे ना. म्हणून स्त्रीला अर्धांगी म्हणतात.
आणि म्हणून तुम्ही जे काही लंडनमध्ये घेऊन गेला त्यांना बरोबर, त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये अर्धा वाटा होता.
हो, नक्कीच.
पण आता पुरुषांनी लक्षात ठेवा की पत्नीने जर एखादं चांगलं काम केलं, पुण्य केलं, तर त्यातला एक अंश सुद्धा तुमचा नाही.
एक अंश सुद्धा तुमचा नाही. तुम्ही असं घमंडीत राहू नका की बाबा माझी बायको देव धर्म करती, देव पूजती किंवा काहीतरी देवळात जाती आणि त्याचं पुण्य आपोआप आपल्याला मिळेल, अजिबात नाही. तर असू द्या. हा,
आम्ही धरूनच चाललोय, पुरुष हा दुर्दैवी आत्मा आहे.
तर त्याच्यामध्ये हे जे काही सगळं आहे हे सगळं तुम्हाला असं अचानक कुठंतरी पोरात वाहून आलंय आणि तिथं कुठंतरी आडलंय मिळालंय असं नाहीये. ह्याच्या मागं तुमचं जे काय थेंबा थेंबानी तुम्ही जे काय घाम गाळलाय किंवा रक्त आटवलंय त्याचं हे सगळा सागर तयार झालेला आहे. आता मी माझ्या संघाच्या वतीनं तुम्ही सभासद लंडनमध्ये जो काही सन्मान झाला परवा दिवशी मी वाक्य लिहिलं होतं की हा आमचा अभिमान आहे, आमचा गर्व आहे आणि तो आम्हाला वाटला त्या प्रेमापोटी आम्हाला कोणत्याही एखाद्या चांगल्या गोष्टीला वेळ गेल्यानंतर महत्त्व नसतं, म्हणून हे आपण घाई गडबड केली, त्यांच्यापर्यंत पोचलो, त्यांचा वेळ घेतला, तुम्ही आम्हाला वेळ दिला, आमचा सन्मान केला, पाहुणचार केला, आम्हाला एवढं साहित्य दिलं, आमच्या शाल श्रीफळ देऊन आमचा सन्मान केला. हे जरी केलं असलं तरी हा संपूर्ण 1500 लोकांचा सन्मान आम्ही तुमच्याकडून स्वीकारला आणि आमच्याकडून तुम्ही शुभेच्छा 1500 लोकांकडून शुभेच्छा स्वीकारल्या. एवढं बोलून मी तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्ही जे काही एक वाक्य वापरलं त्याच्यावरून आठवलं मला की शिक्षण हे मरेपर्यंत संपत नाही. आता आमचे सगळे वरिष्ठ मंडळी आहेत त्या क्षेत्रामधले, शिक्षण हे मरेपर्यंत संपत नाही. आता मला पण काही काही लोक सांगतात गुरुजी की आता उद्या शनिवार, यांनी मला सांगितलं इकडं जायचं, मला शनिवार शाळा डोळ्यासमोर येते, 2 शाळा माझ्याकडे दिलेल्या आहेत, तिथं हरिपाठ ज्ञानेश्वरी शिकवायला जातो. मला लोक विचारतात की नाना ह्या वयामध्ये तुम्ही जे काही धावपळ करता, काय काय करता, तर एक लक्षात घ्या, त्याच्यामध्ये जो आनंद मिळतोय ना तो कशातच नाही. तुम्ही लोकांना काय देताय ह्याच्यामध्ये आनंद आहे, तुम्ही लोकांच्याकडून काय घेताय ह्याला महत्वच नाही. लोकांना काय देताय, मग ज्ञान द्या, आनंद द्या, सुख द्या, समाधान द्या, त्याच्या जखमेवरती फुंकर मारा, हे सगळ्या गोष्टी आपल्याला करावं लागतात. तर ते करत असताना जो आनंद मिळतोय आणि तुम्ही पण त्या पद्धतीने चाललाय त्याच्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. जास्त अधिक न बोलता एवढंच सांगत की हा सन्मान आमच्या ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान तुम्ही लंडनमध्ये जाऊन घेऊन आलाय, तो आम्ही सगळ्यांच्यापर्यंत पोचवायला घेऊन जायला आलोय. एवढंच बोलून मी माझे 2 शब्द संपवतो आणि तुमच्या चरणावरती नतमस्तक होऊन नमस्कार करून तुम्हाला दोघांना, कुटुंब नवरा बायकोला आणि तुमच्या पूर्ण परिवाराला, मग तो परिवार आध्यात्मिक असू द्या, कौटुंबिक असू द्या, सगळ्या क्षेत्रातला असू द्या, त्या सर्व परिवाराला माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद.